हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींचरणी नेहमीप्रमाणे प्रार्थना देखील अर्पण करण्याशिवाय व्हिडिओची सुरुवात होऊ शकत नाही. तर माझ्या परिवारातील सगळ्या सदस्यांना चांगले आरोग्य स्वामींनी प्रदान करावे व त्याचबरोबर स्वामी ज्या काही सगळ्या चांगल्या इच्छा आहेत ज्या आजपर्यंत पूर्ण व्हाव्या अशा प्रत्येकाला वाटतात, तर त्यांची चांगली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. हीच प्रार्थना स्वामींचरणी मनोमन अर्पण करून आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. कारण बघता बघता बघा मार्गशीर्ष महिना देखील संपत आलेला आहे. लक्ष्मीला आपण प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत प्रत्येक स्त्री घरोघरी करत असते. कारण किती काही झालं तरी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल ना, तर कोणत्याही गोष्टी असू देत, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यशच यश भेटणार आणि याशिवाय पैशांची कधीच कमतरता भासणार नाही. या का त्या होईना काहीतरी कारणाने लक्ष्मी माता काहीतरी चमत्कार करून तुमच्याजवळ जरूर येते. याचा अनुभव नवीन वर्षामध्ये प्रत्येकाने घ्या. कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आहे तिसरा गुरुवार, त्यामध्ये असे काही उपाय आपण बघणार आहोत, छोटे छोटे साधे नेहमीप्रमाणे सोपे उपाय, पण त्याचा असर आपल्या येणाऱ्या जीवनामध्ये जरूर दिसतो. कारण ग्रहानुसार काही उपाय मी सांगत असते जेणेकरून तो ग्रह ॲक्टिवेट होतो आणि जर तो ग्रह ॲक्टिवेट झाला तर पॉझिटिव्ह परिणाम आपल्या जीवनामध्ये देत असतो. तर मार्गशीर्ष गुरुवारी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं काम म्हणजे आपलं घर स्वच्छ ठेवणे. या दिवशी पृथ्वीवर माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. त्यामुळेच लक्ष्मी माता ज्यांचं घर स्वच्छ आणि सुंदर आहे, रांगोळी काढलेली आहे दारामध्ये, तुळशीजवळ दिवा लावलेला आहे, अशा ठिकाणी नक्कीच आकर्षित होते आणि त्या घरी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि लक्ष्मी माता त्यांच्यावरच प्रसन्न होते. म्हणजे काय, तर सगळ्यात पहिल्यांदा घर स्वच्छ आहे आपलं, त्यानंतर रांगोळी काढायची अंगणात आणि लक्ष्मी देवीचं व्रत मांडायचं. उंबरठ्यावर वगैरे तुम्ही लेपन करायचं आहे हळदीचं, जे मी तुम्हाला दरवेळेस सांगते. हे काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्याला आपला गुरुग्रह ॲक्टिवेट होतो आणि त्यानंतर लक्ष्मी माता ही विष्णुदेवांसोबत साहजिकच आपल्याजवळ येते. याशिवाय लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त व्हावी म्हणून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा या दिवशी जरूर करावी. फक्त लक्ष्मी मातेचीच पूजा करू नये, तर भगवान श्री हरी विष्णूंचं देखील विष्णू सहस्त्रनाम म्हणावं किंवा एखादं स्तोत्र जे आहे ते तुम्हाला येत असेल किंवा मंत्र, तो तुम्ही जरूर म्हणू शकता. यामध्ये सगळ्यात आवडीचा आणि सोपा माझ्या आवडीचा मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दिवसभर म्हणू शकता. याशिवाय लक्ष्मी मातेचं आज श्रीयंत्राची पूजा खास करून करायची आहे. व्रत आपण दर गुरुवारीच मांडतो, पण श्रीयंत्राला यावेळेस विधिवत तुम्ही गरम पाणी करायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, कोमट, अगदी कडक नाही. त्यामध्ये तुम्ही हळद मिक्स करायची आहे, गुलाबजल त्यामध्ये टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि कुंकू थोडं टाकायचं आहे आणि हळद. हे मिश्रित जे सगळं पाणी आहे याच्यानी चमचा चमच्याने श्रीयंत्रावरती आपल्याला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. या गुरुवारचा अतिशय पॉवरफुल हा उपाय आहे, हा प्रत्येकाने करायचा आहे. जो कोणी उपवास धरत असेल, व्रत करत असेल त्याने तर करायचाच आहे. पण मी व्रत करत नाही, मी उपवास करत नाही, मग मी करू का किंवा काय होते नाही केलं तर? नाही, घरातल्या प्रत्येक स्त्रीने आणि जर स्त्री करत नसेल तर प्रत्येक पुरुषाने कुणीही हा उपाय केला तरी चालतो. माता लक्ष्मी असं म्हणत नाही की मी ह्यानी केलं मग मी येणार नाही ह्याच्याकडं, ह्यांच्या घरातल्या ह्याच व्यक्तीने करायला पाहिजे होतं, असं काही नाही आहे. म्हणून ज्यांना ज्यांना मनामधून कळकळ वाटते, तळमळ वाटते की मी हा उपाय जरूर केला पाहिजे, मनामध्ये थोडंसं जरी तुम्हाला वाटलं तरी तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्रच नाही आहे त्यांनी काय करायचं मग? तर श्रीयंत्राची जी प्रतिमा असेल किंवा फोटो असेल तो समोर ठेवायचा आणि श्रीयंत्र म्हणून एक सुपारी समोर मांडायची आहे आणि श्रीयंत्राचा जो आहे अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त मोबाईलवरती लावा, काही उच्चार वगैरे चुकण्याची आवश्यकता नाही आहे, चुकले तर त्याचे उलट परिणाम होतात. त्यामुळे मोबाईलवरती लावून तुम्ही हा श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. यानंतर श्रीयंत्र स्वच्छ साफ करायचं, आसनावरती ठेवायचं आहे तांदळाच्या राशीवरती एका प्लेटमध्ये किंवा जी प्लेट असेल श्रीयंत्राची ती लक्ष्मी मातेच्या पूजा जिथं मांडलेल्या आहे तिथेच हे श्रीयंत्र ठेवायचं. आणि त्यानंतर श्रीम श्रीम या श्रीम मंत्राचा हा बीज मंत्र आहे, याने लक्ष्मी मातेला कुंकुमार्चन करायचं. त्यानंतर अक्षदांचं अर्चन करायचं आहे, दोन माळ झाल्या इथे. त्यानंतर तिसरं अर्चन आहे ते पुष्पार्चन करायचं आहे, फुलांचं, फुलांच्या पाकळ्या करायच्या आहेत. मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं ललिता सहस्त्रनामाच्या वेळेस, उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या वेळेस पण सांगितलं होतं. जे कोणी माझे व्हिडिओ कंटिन्यू बघतात त्यांना माहीत असेल मी लक्ष्मी साधनेच्या बऱ्याच म्हणजे माहिती तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. याचे परिणाम तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये जरूर दिसून येणार आहेत. ज्या ज्या कोणी पाहिले नसतील त्यांनी मला प्लीज कमेंट करा, म्हणजे पुन्हा एकदा मी त्या विषयाला उजळणी देऊ शकेल किंवा तो विषय पुन्हा एकदा तुमच्यासमोर मांडू शकेल. कारण बरेच आपले असे नवीन आहेत परिवारातील सदस्य, त्यांना ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. लाईव्ह येऊनसुद्धा मी ललिता सहस्त्रनामाविषयी सांगितलं होतं, श्रीयंत्राची महिमा सांगितली होती आणि अलक्ष्मीला घराच्या बाहेर कसं घालवायचं ते देखील उपाय सांगितला होता. तर आपल्या विषयाकडे वळूया.
तसेच या दिवशी काही नाही जमलं तरी साधी भाजी चपाती यासोबतच देवी लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. ही खीर जेव्हा आपण बनवतो, साधी रव्याची, शेवयांची, मखाण्याची, ड्रायफ्रूटची, जशी तुमची इच्छा आहे तशी बनवायची, पण त्यामध्ये तुम्ही फक्त एक खडी साखरेचा खडा टाकायचा आहे. खडी साखर जी असते ती खिरीमध्ये तुम्ही टाकायची आहे. आणि ह्या कडी खडी साखरेनंतर तुम्ही हा नैवेद्य जेव्हा लक्ष्मी मातेला अर्पण करता तेव्हा तो अर्पण करताना त्यामध्ये तुम्ही मनोभावी जी तुमची इच्छा आहे ती म्हणायची आहे आणि चमच्याने लक्ष्मी मातेजवळ म्हणजे आपण एखाद्याला कशी खीर चारतो किंवा भरवतो त्याप्रमाणे लक्ष्मी मातेला भरवायची आहे. डोळे झाकायचे आहे, तिथं थोडा वेळ बसून बाजूला व्हायचं आहे. नैवेद्याचं देखील मी तुम्हाला सांगितलं की नैवेद्य आपण किती वेळ ठेवायचा असतो किंवा देवांपर्यंत आपला नैवेद्य पोहोचतो का किंवा या सगळ्या गोष्टींमागे काय आहे, तर हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्याचं ताट थोडा वेळ अगदी तिथं देवाजवळ ठेवून बाजूला व्हायचं आहे तिथून, आणि त्यानंतर घास एखादा भरवल्यानंतरच तुम्ही थोड्या वेळाने तो नैवेद्य घ्यायचा आहे, ते ताट तुम्ही ग्रहण करायचं आहे. तर ही खीर तशीच थोडा वेळ ठेवून आपल्या खिरीच्या पातेल्यामध्ये मिक्स करायची आहे देवी मातेचा आशीर्वाद म्हणून, आणि मग नंतर ही सगळ्यांना वाढायची आहे. तर असा हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय श्रीयंत्राचा, त्यानंतरचा खिरीचा उपाय करायचा आहे आणि तिसरा उपाय, पहिलं बघा जुन्या वेळेस आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जर धरलं ना उपवास, तर गाईला नैवेद्य दिल्याशिवाय उपवास कोणतीही स्त्री सोडत नव्हती. पण आता सध्या तसं सहज शक्य होत नाही. बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये गाई मिळतेच असं नाही, त्यामुळे जिथे गायींची गोशाळा वगैरे असते असं एक ठिकाण असतंच आपल्या इथे जवळपास कुठे ना कुठे तरी. तर गुरुवारी काय करायचं, दिवसभरामध्ये कधीही जी चण्याची डाळ असते ती भिजवलेली थोडीशी भिजवायची पाण्याने थोडा वेळ, आणि त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि गुळाची जी ढेप आहे किंवा गूळ ते थोडंसं मिक्स करून तुम्ही ही डाळ जी आहे ती चण्याची गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि या दिवशी गाईला हळदी कुंकू लावून तिची पूजा करायची आहे. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात. साहजिक आहे भगवान विष्णू प्रसन्न झाल्यामुळे गायीमध्ये तर तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणूनच आपल्याला सगळ्या देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि यानंतर महत्त्वाची सगळ्यात गोष्ट म्हणजे तुपाचा दिवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ एक लावायचा, आपल्या देवघरात एक लावायचा आणि ल-, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं मनोमन स्मरण करायचं आहे. तुपाच्या दिव्याने लक्ष्मी माता आकर्षित होतेच होते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.